नाईकबाच्या यात्रेनिमित्त मौजे बनपुरी कुस्ती मैदानातील नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी जडते.
शाबास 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 शाबास. काळी नाम परिधान केलेला गोरा गोमटा देखना इराणचा पैलवान आहे. शाबास आहे. चला मेला छडी टाक लावण्याचा प्रयत्न. हात हात.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतास राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
वाह, शाबास. साठे मस्त आहे. हे म्हणून घेऊन कुस्ती का प्रत्येक वेळा तोच मार्ग पत्करायचा नाही. मधली वाट कवा शोधायची नाही. पडला का पाडलापेक्षा लढला कसा यात मोठं कौतुक आहे. चलो पहलवान जी, नाम भी कमाने का है, दाम भी कमाने का है. बहुत दूर से आया है. हो, अरे हे कोपरा वेगळाच पुढे आला. जरा मागा सरका ना. हो पेटवाले, तुमच्या पुढची माग घ्या, घ्या जरा मागा.
घेऊया घेऊया.
2,51,000 रुपये अविनाश पाटील दादा सावकर यांनी स्वतः या कुस्तीची रक्कम दिलेली आहे. इनाम रुपये 2,51,000 म्हणतोय.
हॅलो.
केवढी मोठी कुस्ती आहे. नावाला साजेल असं काम आहे. शाबास आहे. सुंदर. बापरे, कुस्ती म्हणजे कुस्ती आहे. अमित कुमार नाव आहे, तो सुद्धा कुस्तीतला जादूगार आहे. म्हणून मग सांगितलं, इड्या गबाळ्याचे काम नव्हे, तेथे जातीतले मडके हवे. साईडला बसणारे उगाचच म्हणतात वड धरण पाड, काय घेणं नाही देणं नाही. मरणाची कुस्ती करायला लागते राव. गामाचं थडग होत, रक्ताचा घास घेतल्यासारखी कुस्ती आहे. दोन्ही बी लई शाने आहे. कसा निघतोय बघा, कशी ताकद आहे बघा. आणि तिथंच पुन्हा गोट्टा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. हाताचा गोट्टा मानव ठेवला, छातीचा बोजा पाठीव टाकला.
या कुस्तीला पंच म्हणून NIS कुस्ती कोच प्राध्यापक अमोल साठे सर हे आहेत.
हो, डंके टाकून अंगावर जाण्याचा प्रयत्नात आहे. असं मैदानाची कुस्ती नाईकबा देवाच्या यात्रेनिमित्त बनपुरी नगरीनं आयोजित केलेले हे मैदान आहे.
जवळपास 50-50 मैदानं वर्षाला त्या मैदानांना सहकार्य असलेले प्राध्यापक NIS कुस्ती कोच आशिया सुवर्णपदक विजेते अमोल साठे सर.
दादा, डोळ्याचं पारणं फेटलं लोकांच्या. 2 महिने दादा माझ्या संपर्कात. तारीख 3 आहे बघा. वा, आता मात्र सोडा दोघं बी. लागलेलं आहे. खडाखडी चालू आहे. छडी टांग लावतोय. शाबास आहे. चलो चलो, अंदर चलो. कमाने का है, दाम भी कमाने का है. ये मेला का दंगल है जी.
या कुस्ती मैदानाचे आयोजक सन्माननीय अविनाश दादा पाटील सावकार, ज्यांनी 2.5 लाख रुपये या कुस्ती मैदानात या कुस्तीवरती ठेवलेले आहेत.
इतना जोर से है आप. चलो पहलवान. पुन्हा कुस्ती समोरासमोर आलेले आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं दादा पारणं पेटलं. खालत कुस्ती पटाला लागण्याचा प्रयत्न. पिछे हट्टे अंदर ये.
सर, सगळ्या कुस्त्या कट आहेत आमच्या चिरंजीव.
हो, प्रश्नच नाही. वा, चांगल्या कुस्त्या. एक करा, टाळी वाजवून स्वागत करा, पण काही एक बोलू नका. कुस्तीचा निर्णय होणार, कुस्ती निकाली होणार. दोन्ही पैलवान लय चांगले आहे. ह्यो आपल्या भारतातला आहे, खाली आहे तो. इराणचा पैलवान वरती आहे. फार मोठं नाव आहे. मगाशी मी सांगितलं, महाराष्ट्रात 4 ठिकाणी तो लढलेला आहे, 4 ठिकाणी विजय झालेला आहे, ताबा मात्र घेतलेला आहे, खट्ट आहे, तब्येत फार चांगली आहे आणि डावाचं ज्ञान त्याला आलेलं आहे. इराणला माती नाही, इराणला बर्फावरती कुस्ती करतात, पण त्यानं मातीचं ज्ञान घेतलेलं आहे. पोकळघिसा मारण्याचा प्रयत्न आहे. वाह, तो बी तेवढ्याच ताकदीचा आहे. शाबास शाबास शाबास. आत या. आणि कुस्तीला पुन्हा प्रारंभ झालेला आहे. वाह, अरे बापरे, पट्टी लावली. हा, आता मात्र छातीचा बोजा पाठीवर पडला आणि डाव परती डाव चालू झाला. पोकळगिस्सा मारण्याचा तुफानी प्रयत्न आहे, पण त्यात बचण्याचा प्रयत्न आहे इराणच्या पैलवानाचा. आता कुस्ती बघा, त्या डावाचं नाव आहे घोटला. हाताचा घोटला, पायाचा घोटला, छातीचा बोजा. पैलवानाचा बोजा आता पैलवानला सोसतोय, आपल्याला काही सोसायचं नाही. म्हणून हाताचा घोटला, पायाचा घोटला, पैलवान. पैलवान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळतो तो पैलवान. पैलवानाची मान, सापाची मान आणि हत्तीची मान. मानातला जीव गेला की लोळा पांगळा होतो. मानातला जीव कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. अतिशय सुंदर कुस्ती आहे. हाताचा गोटला पुन्हा मानावरती ठेवलेला आहे. जरा जरा मागे सरका, हे थोडं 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 मागे सरका. हा, तुफानी कुस्ती आहे.
4 आणि 5 9.
पडलाय.
8:45 वाजलेले आहे. 5 तास झालेले आहे.
युट्यूबला व्हिडिओ टाकतो.
शेवटची कुस्ती आहे.
युट्यूबला टाकतो. टेन्शन.
बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटायला लागलेलं आहे. अतिशय सुंदर कुस्ती. वा, काय कुस्ती आहे. खालून निघण्याचा प्रयत्न आहे. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेला आहे. निघता निघता ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय. पाय काढला त्यानं. वा, माती पाहिजे त्याला. हात पुढं करतोय, माती काढा. कडेला माती आहे. साईडला बसलेली मंडळी, विनंती माझी तुम्हाला, तुम्ही नुसती कुस्ती बघा. काय झाले, आपली भाषा त्याला कळत नाही. त्याला माती मागताना त्यानं हात पुढे केला. नुसती कुस्ती बघा, डोळ्याचं तुमच्या पारणं पेटणार. मी आधीच सांगितलं होतं, कुस्ती अशी आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटायला लागलं. सगळा बोजा टाकला. 117 किलो वजन आहे, 6.25 फूट उंची आहे, 19.5 वर्षाचं पोरग आहे ते इराणचं. इंटरनॅशनल पैलवान म्हणतोय, 6 देशात जाऊन आलाय. लय चांगला आहे. हरियाणामध्ये नव्हे, इराणमध्ये एक मोठा क्लास 1 अधिकारी आहे तो. खालचा हे अधिकारी आहे, क्लास 1 अधिकारी असणारे हे पैलवान आहे. लई चांगली कुस्ती आहे. खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. कुस्ती पहा. साठे सर, दोघांनाही सांगा, खालच्याला आपल्या कळतंय. शबास आहे कुस्ती.
जबरदस्त कुस्ती आणि प्रेक्षक
अशा कुस्त्या केल्या आणि असा हात वरती केला.
इराणचा
इराणचा पैलवान विजयी झालेला आहे. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेलं आहे.